विविध गुन्हे व दहा वर्षातील आरोपींची यादी तयार करा, पोलीस अधीक्षकांचे सर्व पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना निर्देश. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी वेळोवेळी विविध उपाययोजना तसेच प्रतिबंध कारवाई करण्याबाबत तसेच गावभेटी देऊन कॉर्नर मीटिंगचे आयोजन, मान्सून तयारीबाबत माहिती, मालमत्ता गुन्ह्यांचा शोध, विशेष मोहीम, गंभीर गुन्ह्यांमधील फरार आरोपी अटक मोहीम, प्रलंबित गुन्हे तसेच मुद्देमाल विल्हेवाट व गेल्या दहा वर्षातील आरोपींची यादी तयार करण्याबाबत पोलीस अधीक्षकांनी निर्देश दिले आहेत. तसेच मद्यपान करून वाहन चालवणे बाबत तसेच कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी शहरातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन अधिकारी यांना दिले आहेत. अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातून सात जून रोजी दुपारी दोन वाजता प्राप्त झाली आहे.